नागपुरात तब्बल 51 फूट उंचीच्या गणपतीची स्थापना करण्यात आली. नागपूरच्या dabha परिसरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा हा bappa आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. विशेष म्हणजे ही संपूर्ण मूर्ती मातीपासून तयार करण्यात आली. 7 मूर्तिकारांनी जवळपास 45 दिवसांमध्ये ही मूर्ती साकारली. यासाठी खास भंडाऱ्याच्या आंधळगावमधून माती मागवण्यात आली होती. 51 फुटांच्या महाकाय मूर्तीचं विसर्जनही आगळं वेगळं होणार आहे. मूर्तीमध्ये स्प्रिंकलर बसवण्यात आले. मातीच्या या मूर्तीवर पाण्याचा फवारा करण्यात येईल आणि मूर्तीचं विसर्जन होईल.
गणेशोत्सवाच्या दरम्यान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वेगवेगळ्या आकार आणि प्रकाराच्या गणपती मूर्तीची स्थापना करत असतात आणि नागपूरच्या dabha परिसरामध्ये एक विशालकाय गणपती मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. जवळपास 50 फुटापेक्षा जास्त या गणपती मूर्तीची उंची आहे आणि dabha परिसरामध्ये या मूर्तीला पाहण्यासाठी मोठ्या संख्येने ganesh भक्त जे आहेत ते या ठिकाणी येत आहेत. खरं पाहिलं तर या मूर्तीसाठी माती आणणं सुद्धा आयोजकांसाठी एक आव्हान होता आणि मूर्तीची स्थापना एवढी मोठी मूर्ती असल्यामुळे याच ठिकाणी करण्यात आली आणि त्यासाठी भंडारा जिल्ह्यातील आंधळगावमधून खास माती आणण्यात आलेली होती. तुम्ही जवळूनही पाहू शकता की किती विशालकाय ही मूर्ती आहे. जवळपास 50 फुटापेक्षा जास्त उंची असल्यामुळे विशेष मंडप जो आहे तो या मूर्तीसाठी तयार करण्यात आलेला आहे. याच ठिकाणी 45 दिवस कारागिरांनी काम केलं आणि त्याच्यानंतर ही मूर्ती तयार झाली आणि विसर्जनाची सोय सुद्धा याच ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि विशेष पद्धतीने या मूर्तीचा विसर्जन होईल आणि विसर्जनाच्या दिवसापासून पुढील 4 ते 5 दिवस ती प्रक्रिया चालेल आणि त्याच्यानंतर या मूर्तीचा विसर्जन याच ठिकाणी केलं जाईल. त्यामुळे गणेशोत्सवाच्या काळामध्ये ही प्रचंड आकाराची गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती नागपूरकर ganesh भक्तांचा आकर्षणाचा केंद्र ठरत आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, dabha, Nagpur.